नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, होळी येत्या चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी रविवार आहे आणि या दिवशी आपण सर्वजण आपल्या आपल्या पद्धतीने होलिका दहन करत असतो. प्रत्येक ठिकाणी होळी प्रज्वलित करण्याचा हा नियम वेगवेगळा असतो. प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने होलिका दहन करत असतात. तर होलिका दहन आपण वाईटावर सत्याचा विजय म्हणून साजरी करत असतो. प्रत्येकजण प्रत्येक ठिकाणी होळी मोठ्या उत्सवाने आणि मोठ्या प्रमाणात साजरी करतात. या दिवशी आपण होळीमध्ये भरपूर अशा वस्तू ह्या होळीत अर्पण करत असतो. होळीची पूजा करून होळीला नैवेद्य आपण दाखवत असतो. नैवेद्याबरोबर आपण नारळ देखील होळीमध्ये अर्पण करत असतो. आता हे नारळ अर्पण करण्याची एक पद्धत आहे. बऱ्याच लोकांना होळीमध्ये नारळ कसं अर्पण करायचं याची पद्धत माहिती नाही, तर हीच पद्धत आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नारळ अर्पण करण्याची योग्य पद्धत कोणती आणि त्याचप्रमाणे नारळ अर्पण करताना आपल्याला हे दोन शब्द बोलायचे आहे. यामुळे आपल्या घराची इडापिडा, वाईट नजरबाधा, दोष, इतर बाधा ह्या सर्व गोष्टी जळून राख होणार आहे, खाक होणार आहे. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. होलिका दहनाच्या वेळी महाराष्ट्रात पुरणपोळीच्या नैवेद्यासह नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. खरं तर हिंदू धर्मात नारळ म्हणजे श्रीफळाशिवाय कुठलंही शुभकार्य किंवा पूजा ही अपूर्ण मानली जाते. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. दक्षिण भारतात नारळाला हरा सोना म्हटलं जातं. होलिका दहनाचे अग्नी अत्यंत पवित्र आध्यात्मिकते होलिका दहनाची अग्नी अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिकतेमध्ये अतिशय पवित्र मानली गेली आहे. होलिका दहनाच्या अग्नीत जी काही वस्तू अर्पण केली जाते त्याच्या प्रभावाने अनेक शुभ फल प्राप्ती आपल्याला होत असते असं हिंदू धर्मशास्त्रात सांगितलेलं आहे. बघा, अशा वेळी होलिका दहनाच्या अग्नीत नारळ अर्पण केल्यास आपल्या घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. त्याचप्रमाणे घरात पैशाची आवक होते, घरात काही वाईट गोष्टी असतील, वाईट बाधा असतील ह्या दूर होतात. तर यासाठी आपल्याला होळीमध्ये एक नारळ अर्पण करायचा आहे. परंतु प्रत्येकजण काय करतं, होळीची पूजा झाल्यानंतर होळीची पूजा करताना नैवेद्य दाखवतात, त्याचप्रमाणे होळीमध्ये नारळ असाच टाकत असतात. तर होळीमध्ये आपल्याला नारळ असाच टाकायचा नाही, तर त्याची योग्य पद्धत माहिती असणे गरजेचं आहे.
तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेऊन तो सोलायचा आहे. बघा, त्याचे वरचे जे आहे ते आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला नारळाला शेंडी ठेवायची आहे आणि हे नारळ आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे. नारळाच्या शेंडीचा भाग हा समोर येईल अशा पद्धतीने नारळ धरायचा आणि आपल्या घरामध्ये आपल्या घरामधून सर्वत्र आपल्याला हा नारळ फिरवून आणायचा आहे. घरात जेवढ्या व्यक्ती असतील तेवढ्या व्यक्तींवरून तीन वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर घराच्या बाहेर यायचं. घराच्या बाहेर आल्यावर आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला हा नारळ तीन वेळा उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपल्याला या होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, दहन करायचं आहे. जर का तुमच्या इथे होळी अजून पेटवलेली नसेल, प्रज्वलित केलेली नसेल तर तुम्ही हा नारळ ओवाळून किंवा घरातनं फिरवून आणल्यानंतर तुम्हाला हा नारळ पुन्हा घरामध्ये घ्यायचा नाही. तुम्ही तो घराच्या बाहेर ठेवायचा आहे. अन ज्या वेळेस होळी दहन किंवा होळी पेटवली जाईल, प्रज्वलित केली जाईल, त्यावेळेस तुम्हाला हा नारळ होळीमध्ये तुम्हाला दहन करायचा आहे. आता हा नारळ दहन करण्याचा देखील एक शुभ मुहूर्त आहे. तो कोणता? तर बघा, चोवीस मार्चला संध्याकाळी होळीचा शुभ मुहूर्त रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हा नारळ फिरवत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेला आहे. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला हा नारळ तुमच्या घरातनं फिरवून आणायचा आहे, तुमच्या उंबरठ्यावरनं, दरवाजातनं फिरवून आणायचा आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला घरामध्ये घ्यायचा नाही. जर का तुमच्या इथे या शुभ मुहूर्तावर होळी प्रज्वलित करणार असाल तर या शुभ मुहूर्तावर तुम्हाला हा नारळ होळीमध्ये अर्पण करायचा आहे. जर का तुमच्याकडे होळी लवकर पेटवणार असाल, प्रज्वलित करणार असाल तर तुम्ही हा नारळ लवकर अग्नीमध्ये, होळीमध्ये अर्पण केला तरी चालणार आहे. बघा, तुमच्या इथे होळी ज्या टायमात प्रज्वलित करणार आहात त्यावेळेस तुम्ही हा नारळ अर्पण केला तरी चालणार आहे. हा नारळ तुम्हाला अर्पण करेपर्यंत घरात न्यायचा नाहीये, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. फक्त नारळ तुम्हाला घरातनं फिरवून आणताना तुम्हाला स्क्रीनवर दिलेला मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा नारळ होळीमध्ये कसा अर्पण करायचा तर बघा, होळीजवळ गेल्यानंतर तुम्हाला होळीला पाठ करून उभं राहायचं आहे आणि तुमच्या डोक्यावरून तुम्हाला हा नारळ पाठीमागं तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचा आहे. यामुळे तुमच्या तुमच्यावर असलेली नजरबाधा, तुम्हाला झालेले दोष, निगेटिव्ह ऊर्जा, तुमची देखील नजरबाधा यामुळे नष्ट होणार आहे. तर हा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. होळीमध्ये नारळ आपण का अर्पण करतो हे प्रत्येकाला माहिती नसतं. याने अर्पण केला म्हणून ती व्यक्ती अर्पण करते, परंतु नारळ होळीमध्ये अर्पण करताना आपल्याला तो आपल्या घरातनं संपूर्ण फिरवून आणायचा आहे. प्रत्येक व्यक्तीवरून तीन वेळा उतरवून घ्यायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तीन वेळा उतरवून घ्यायचा आहे. मंत्र म्हणत म्हणत ही क्रिया आपल्याला करायची आहे. त्यानंतर होळीच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला हा नारळ सांगितलेल्या पद्धतीने होळीमध्ये अर्पण करायचा आहे. यामुळे बघा, तुमच्या घरात असलेला सर्व निगेटिव्ह ऊर्जा या होळीमध्ये जळून खाक होणार आहे. तुमच्या घराची यामुळे प्रगती होणार आहे. बघा, वाईट नजरबाधा, दोष, इतर पीडा असतील, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, सर्व दोष यामुळे तुमचे नष्ट होणार आहे. होळी हा सण वर्षातनं एकदाच येतो आणि ही क्रिया किंवा हा उपाय आपल्याला वर्षातनं एकदाच करता येतो. त्यामुळे तुम्ही आवर्जून होळीच्या दिवशी एक नारळ आणून अशा पद्धतीने तुम्हाला तो होळीमध्ये अर्पण करायचा आहे. नारळ घेताना तुम्हाला तो सुकलेला घ्यायचा आहे, जास्त पाणीवाला नारळ तुम्हाला घ्यायचा नाही, हिरवा ना पाण्याचा नारळ अजिबात घ्यायचा नाही. तुम्ही हा जो नारळ बघता आहात हा नारळ घ्यायचा आहे आणि ह्या नारळामध्ये देखील आपल्याला जास्त पाणी घ्यायचं नाही आहे. बघा, पाणीवाला नारळ घेतला तर तो फुटू शकतो, फुटून त्याच्या किलच्या या आपल्या अंगावर उडू शकतात. त्यामुळे जास्त पाण्याने भरलेला नारळ आपल्याला ह्या उपायासाठी घ्यायचा नाही आहे. कारण गेल्या वर्षी आम्ही आमच्या होळीमध्ये टाकलेला नारळ अशाच पद्धतीने फुटला होता आणि तो त्याच्या किलच्या सगळ्यांच्या अंगावर ह्या उडाल्या होत्या. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.